हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझं स्वप्न आहे प्रेमात लग्न करायचं. जो माझा मित्र असेल, जो साथी असेल, त्याच्याशीच संसार करायचा आहे. वैष्णवीच्या चेहऱ्यावर आशेचं तेज होतं आणि डोळ्यात भविष्याची चमक होती. ते शिक्षण घेत होती पुण्यात. साधं मध्यमवर्गीय घर, पण स्वप्न मात्र मोठं. अभ्यासात हुशार, स्वाभिमानी, मळ मनमिळाऊ, एक वेगळीच ऊर्जा होती तिच्यात. शिक्षण घेता घेता कॉलेजमध्ये शशांक या देखण्या आणि स्मार्ट बोलक्या तरुणाशी तिची ओळख झाली. सुरुवातीला सहज संवाद, मग कॉफी, ग्रंथालयात एकत्र अभ्यास आणि नंतर एकत्र प्रेझेंटेशन्स. आणि एक दिवस शशांकने तिचा हात हळूच पकडला. वैष्णवी, मला वाटतं आपल्यात काहीतरी विशेष आहे. ती हसली होती आणि त्यानंतर त्यांच्या प्रेमाला दिशा मिळाली. शशांक देखील प्रेमाचे गोडवे चांगलेच तिच्यावरती जीव ओवाळून टाकत होता. घरच्यांना प्रेमाला विरोध असूनही एक दिवस वैष्णवीने ठामपणे सांगितलं, आई बाबा, मी शशांकशी लग्न करणार आहे. आई वडिलांनी पहिल्यांदा तीव्र विरोध केला. बाबांनी संतापून विचारलं, तू वेडी झाली आहेस का? त्याच्या घरचं काही ठाव नाही. ती म्हणाली, तुम्हाला त्याचं घर नको वाटतं, पण मला त्याचं मन आवडतं. थोड्या तडजोडीनंतर पण शेवटी तिच्या अश्रूंमुळे आणि हट्टामुळे त्यांनी माघार घेतली. तुझं सुख हवंय आम्हाला, असं म्हणत आई वडिलांनी तिचं म्हणणं ऐकलं. समाजाच्या बोलण्यापेक्षा तिचं सुख महत्त्वाचं वाटलं. लग्न मोठ्या थाटामाटात लावून दिलं. एक्कावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, महागडं घड्याळ, चांदीच्या वस्तू सर्व काही दिलं. वडिलांनी समाजात नाव जाऊ नये म्हणून कमर तोडून खर्च केला. सुरुवातीचे काही महिने अगदी स्वप्नासारखे गेले. शशांक प्रेमळ होता. त्याच्या कुटुंबातही सगळं व्यवस्थित वाटत होतं. पण हळूहळू रंग उघडू लागले. शशांकचं प्रेम प्रेम आता उपेक्षा बनलं आणि त्याच्या आईवडिलांचे सौजन्य आता टोमणे, दादागिरी आणि मारहाणीमध्ये बदललं. तुझ्या माहेरून अजून काही येणार की नाही, हा त्यांचा रोजचाच प्रश्न होता. वैष्णवीच्या अंगावर हात उठवला जायचा. तिच्या मोबाईलवर नजर ठेवली जायची. तिला कोणाशीही बोलायची परवानगी नव्हती. तिचा आवाज दाबण्यात आला. तिचं अस्तित्व बोथट करण्यात आलं होतं.
एका दिवशी शशांकची आई म्हणाली, "सूनबाई, त्या सोन्याचं वजन कमी वाटतंय गं, अजून काही राहिलं असेल ना?" वैष्णवी क्षणभर स्तब्ध झाली. तेव्हापासून टोमणे, उपेक्षा आणि शारीरिक हिंसा सुरू झाली. "काय करतेस दिवसभर? तुझ्या माहेरच्या नखऱ्यांनी काही चालत नाही इथे." शशांकच्या वागण्यात माया हरवली. त्याचं प्रेम हिणकस शब्दात बदललं. कधी चहा चुकला तर कधी जेवण वेळेवर न झालं हे निमित्त होऊन तिला मारहाण करण्यात यायची. तिला अजूनही हुंड्याची मागणी केली जात होती हे स्पष्ट झालं. तिच्या मनात द्वंद्व सुरू झाला. एकदा तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला, पण त्यातून ती वाचली. त्या दिवशी तिच्या वडिलांनी तिच्या डोळ्यात पाहून विचारलं, "बाळा, सांग ना, काय चाललंय?" ती आईबाबांना काही सांगत नव्हती. आई-वडिलांना सांगावं का? पण त्यांचं डोकं वाकवून केलं गेलेलं लग्न अपयशी ठरलं असं त्यांना वाटू नये म्हणून ती गप्प राहिली. एक दिवस तिने आईला फोन केला, "आई, इथे फार अवघड आहे गं, पण मी सावरतेय." आई म्हणाली, "घरी ये बाळा, तुझं माहेर आहे हे विसरू नको." पण तिने फक्त एक अश्रू गाळला आणि फोन ठेवून दिला. पण आता तिचं माहेरही तिला दूर वाटू लागलं होतं. तिचा आत्मविश्वास खचला होता. एक दिवस ती आत्महत्येचा प्रयत्न करणार होती, पण त्या दिवशी तिचं बाळ रडू लागलं. वैष्णवी त्याला मिठीत घेते. बाळाची बोटं तिच्या गळ्यात खेळत होती. ती कुजबुजली, "मला माफ कर बाळा, मी थकले रे." आणि मनसोक्त रडून घेतलं. कदाचित घराचा, संसाराचा आणि समाजाचं ओझं तिला बोलू देत नव्हतं. आणि एक दिवस ती गप्प राहणारी वैष्णवी अखेर कायमची शांत झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजा बंद होता, तो उघडला गेला आणि एका फासावर झुललेली वैष्णवी सापडली. वैष्णवीने आत्महत्या केली होती. ती गेली, पण मागे ठेवून गेली सहा महिन्याचं निष्पाप बाळ. त्या बाळाच्या डोळ्यात अजूनही आईचा चेहरा मुरलेला होता. त्या बाळाला कसं सांगायचं की तुझी आई जी सगळ्यांशी लढली, तिची झुंज तिच्या घरातल्याच माणसांशी होती. माझं स्वप्न फासावर जोडलं, पण माझं बाळ माझ्या स्वप्नाची धूप मा तुझ्या मस्तकी लागो. पोलीस केस झाली, मीडियामध्ये बातमी झळकली, प्रेमविवाह करूनही सुनेचा छळ. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. लोकांनी संताप व्यक्त केला. शशांक आणि त्याच्या कुटुंबावर गुन्हा दाखल झाला. पण वैष्णवी परत येणार नव्हती. पण बाळाचं काय? वैष्णवीचं सहा महिन्याचं बाळ एका बालगृहात हलवलं गेलं.
कसपटे कुटुंबियांनी कोर्टात अर्ज केला आणि काही महिन्यांच्या लढाईनंतर न्याय मिळाला. त्या दिवशी वैष्णवीचे काका बाळाला घेऊन घरी आले. बाळ त्यांच्याकडे पाहून हसले. काकांच्या डोळ्यात पाणी आलं. तुझ्या आईचा आवाज आता फक्त आठवणीत आहे, पण मी तुला तिचं स्वप्न पूर्ण करून देईन. वैष्णवी गेली, पण मागे एक प्रश्न सोडून गेली. स्त्रीने प्रेम केलं, हट्ट केला, पण तिला माणूस म्हणून सन्मान कधी मिळणार? वैष्णवीच्या आईने बाळाला मिठीत घेतलं आणि डोळ्यातून अश्रू ढाळत म्हणाली, आई गेली बेटा, पण तू तिला जिवंत ठेव. तिचं स्वप्न, तिचं प्रेम तुझ्यामधून जाग. काकांनी घरात एक कोपरा तयार केला. तिथे वैष्णवीचा फोटो, तिच्या आवडत्या पुस्तकांची कपाट आणि एक छोटीशी मेणबत्ती सतत ठेवत असे. तो कोपरा फक्त तिचा होता. समाजातल्या अनेकांनी वैष्णवीच्या गोष्टीतून बोध घेतला. काही स्त्रियांनी छळाविरुद्ध आवाज उठवला, काही घरांनी आपल्या मुलीच्या निर्णयाकडे आदराने पाहायला सुरुवात केली. शेवटी वैष्णवी गेली असली तरी तिची कथा उगम ठरली. संवेदनशीलतेची, आत्ममूल्याची आणि स्त्रीच्या हक्कासाठी सुरू झालेल्या एका शांत संघर्षाची. आणि तो संघर्ष अजूनही चालूच आहे. तिच्या बाळाच्या डोळ्यात, तिच्या आईच्या अश्रूंमध्ये आणि त्या मेणबत्तीच्या प्रत्येक टपोऱ्या ज्योतीत. एक वैष्णवी गेली, पण तिची गोष्ट अनेक वैष्णवींना वाचवेल, हेच तिचं खरं यश. शेवटी एक प्रश्न उरतो, प्रेम करावं की नाही, हट्ट करावा की नाही? पण सर्वात मोठा प्रश्न, मुलगी कितीही शिकलेली, स्वाभिमानी असली तरी ती जर अजूनही हुंड्याचं साधन समजली जाते, तर हा समाज बदलणार तरी केव्हा? मुलगा गरीब असू द्या, पण सांभाळ मात्र एखाद्या राणीसारखा करणारा हवा. मुलींनो, वैष्णवीताईसारख्या कित्येक नाजूक नाजूक कळ्या रोज जिवंतपणे मरत आहे. एक एकदा टोकाचा निर्णय घेताना विचार करा. वैष्णवीताईंना भावपूर्ण श्रद्धांजली.